Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सर्वांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने जो निर्देश दिला त्यानंतर अनेक उमेदवार एका एका प्रश्न म्हणजे एक प्रश्न सातत्याने मला विचारत आहे की अनेक जणांचं TET आणि CTET, म्हणजे काही जणांचं CTET pass आहेत, TET pass नाही आहेत. तर अनेक जण विचारतं की सर, आता आम्ही CTET pass आहोत, त्यामुळं आम्हाला TET परत द्यायची गरज आहे का? कारण थोडेसे ते या संदर्भामध्ये अनभिज्ञ वाटले, म्हणून या ठिकाणी मी हा मुद्दा क्लिअर करू इच्छितो. मित्रांनो, TET आणि CTET ही इक्वलंट आहे, म्हणजे राज्याला आपल्या राज्य सरकारचा सुद्धा एक GR आहे आणि त्यामध्ये CTETला TET equivalent केलेलं आहे. त्यामुळं केंद्राची कुठलीही परीक्षा, आता CTET जी परीक्षा आहे, जर तुम्ही पास असाल तर केंद्राच्या कुठल्याही भरत्याला तुम्ही त्या ठिकाणी पात्र ठरता. त्यानंतर CTET म्हणजे केंद्राच्या भरतीला तर पात्र ठरताच, परंतु एखाद्या राज्याची परीक्षा जरी असेल, समजा बाजूचा एखादं राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल आणि तिथे जर B.Ed.वरती त्यांच्या विषयाची वॅकन्सीज असेल, जसं की इंग्लिश असेल, हिंदी असेल, तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही पात्र ठरू शकता जर तुम्ही CTET pass असाल तर 6 ते 8साठी. त्यामुळं अनेकांचे हे जे डाऊट होते की आम्ही CTET त्या ठिकाणी पास असल्यानंतर TET चालेल का, TET pass नाही आहेत परंतु CTET pass आहोत, तर मग त्यासाठी परत TET द्यायची गरज आहे का नाही, तर अजिबात नाही. जे CTET pass आहेत त्यांना TET देण्याची गरज नाही, ती इक्वलंट आहे. त्यामुळं <coughs> कुठल्याही राज्यामध्ये CTETला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे, म्हणजे TET किंवा CTET ही तुम्ही पास असाल तर TET pass होण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यानंतर दुसरा एक विषय असा आहे की त्या दिवशी आम्ही माननीय अध्यक्षांची भेट घेतली होती परीक्षा परिषदेच्या, आणि त्यांच्यासोबत जे सिंगल डिजिट नावं होते, जसं संतोष असेल, रमेश असेल, सुरेश असेल, असे काही जे आणि प्रियंकाबाई असे वेगवेगळे नावं होते आणि त्या सिंगल डिजिट नावांना अनेकांचा आक्षेप होता. तसं आम्हीसुद्धा त्या संदर्भात चर्चा केली, तर त्यांनी त्याबाबत IBPSला मेल केलेला आहे आणि IBPS त्या ठिकाणी त्यांच्याकडनं काय त्याच्यावरती लिगली उत्तर येतं आहे ते पाहणं गरजेचं आहे. कारण सिंगल डिजिट जर आपण नाव बघितलं, कारण आधार कार्ड जर आपण त्यावेळेस चेक करत असतो त्यावेळेस हॉल तिकीट आणि आधार कार्ड हे मॅच करून त्या ठिकाणी मध्ये सोडतो, परंतु जर मग त्या उमेदवारांचं नाव फक्त एक एक नाव त्या ठिकाणी येतं आहे आणि आपल्याला रिझल्ट शो झाल्यानंतर आपण जर बघितलं त्या ठिकाणी एक नाव आपल्याला दिसतंय, तर कुठंतरी त्या ठिकाणी ज्यांनी ते पेपरला अलाव केलेलं आहे ती भूमिका संशयास्पद त्या ठिकाणी ठरू शकते. परंतु याबाबत आपल्याला आत्ताच बोलता येणार नाही, कारण IBPSने अजून त्या संदर्भातलं क्लॅरिफिकेशन किंवा त्याबद्दलची माहिती ही परीक्षा परिषदेला दिलेली नाही आहे. त्यामुळं परीक्षा परिषदेने त्यांना मेल केलेला आहे, त्याची माहिती मागवलेली आहे आणि ती माहिती त्या ठिकाणी आपल्याला मिळेलच. काल परवाच तुम्ही बघितलं असेल की याच्या wise, date of birth wise आणि कॅटेगरी वाईज याद्या त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या आहेत. म्हणजे आत्ता आपण जर बघितलं तर प्रत्येक कास्ट वाईज वगैरे जागा आपल्याला त्या ठिकाणी सर्च करता येतील. आणि आता सिंगल डिजिटचा जो विषय सिंगल नावाचा, तर तो त्याबाबतची माहिती आपल्याला परीक्षा परिषदेकडनं लवकरच मिळेल ही अपेक्षा करूया. आत्ता जे नवीन अध्यक्ष त्या ठिकाणी आलेले डॉक्टर नंदकुमार बेडसे सर यांचं प्रमोशन होऊन म्हणजे प्रमोशन झालेलं आहे. पहिला असा व्यक्ती की त्या ठिकाणी आता IAS व्यक्ती हा अध्यक्ष त्या ठिकाणी आहे. म्हणजे राज्यातून जे IAS होतात प्रमोशनने, तर ते IAS त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडे <clears throat> याच्या आधीसुद्धा ते अध्यक्ष होते. खूप चांगल्या पद्धतीने पारदर्शक कारभार माननीय नंदकुमार बेडसे सरांनी त्या ठिकाणी पार पाडलेला आहे. त्यामुळं आपण आशा करूया आणि त्यांना परत एकदा भेटून या संदर्भातली कल्पना देऊया. निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून जे काही पारदर्शक कारभार आहे किंवा पारदर्शकता त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळेलच. तो एक विषय होता. दोन विषय महत्त्वाचे होते, एक तर TET equivalent आहे आणि आता हा जो विषय मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यामुळं यापुढचे जे काही महत्त्वाचे अपडेट असतील ते महत्त्वाचे अपडेट्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तुमचे काही कॉमनली प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर त्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. त्या संदर्भातली माहितीचा व्हिडिओ आपण लवकरच मी तुम्हाला बनवून त्या ठिकाणी टाकेल. धन्यवाद.